काय काय पाहिजे तुम्हाला? काय काय अडचणी इथं?
स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता पाहिजे.
आणखी दुसरं?
आधी इथं खेळताना काचा बिचा फेडतात बेवडे लोक.
काचा बिचा फोडतात बेडे लोक, म्हणजे ग्राउंड मध्ये काचा असतात,
हा हा आता त्यांनी काका नेऊन ते आणि कोयते घेऊन इथे जातात. कोयते घेऊन ते काय काय जातात शाळा सुटल्यावर शाळा बंद.
कोयते घेऊन पण येतात. कधी कधी खेळायला? शाळा सुटण्याच्या वेळेस असतात. कोण असतं?
काही अशी छपरी मुलं मुली पटवायसाठी येतात.
अरे बापरे, ही पण समस्या आहे. आणखी काय समस्या आहे? सांगा सांगा सांगा. म्हणजे खरंच इथली सुरक्षा, त्याच्यानंतर स्वच्छता, तरच सगळं आपले सगळे विषय कळतील.
अरे ही सारखं भांडणं करतो.
काय बोला बोला, अजून काय, अजून काय प्रॉब्लेम आहे?
तर एवढं स्वच्छता पाहिजे, ग्राउंडवर काचा बिचा नाही.
ग्राउंडवर काचा बिचा नाही पाहिजे.
कारण आम्हाला खेळायला त्रास होतो, आम्ही खेळतो पायाला. कबड्डी खेळतो नाहीतर स्पोर्ट्स खेळतो, बॅट बॉल खेळतो.
बर बर. आता एक मुलाला भरपूर काच लागलेली, मी गेला मध्ये. मुलींना यायचं म्हटलं ना, मी कधीपासून म्हणते या म्हणून.
अरे इथं इथे खेळताना काच लागलेली पायाला. हा, बॅट बॉल खेळतो, क्रिकेट खेळताना
वॉशरूम धुतात का रोज? इकडे या. वॉशरूम धुतात का रोज? इथं स्वच्छ वॉशरूम असतं का तुमचं?
रोज नाही दूध, कधी कधी
कधी कधी धुतात. वॉशरूम मध्ये कचरा वगैरे असतो भरपूर?
पंधरा दिवसात मी एक दिवस.
पाणी असतं का तुम्हाला? पाणी पुरेसं आहे का वॉशरूम मध्ये?
इथं पण लय घाण आहे.
पाण्याची पाण्याचा प्रॉब्लेम नाही का? पाणी असतं का? पाणी पण
परत आम्हाला शाळेत नीट शिकवत नाही. परत आम्हाला पियाच्या पाण्याची सोय नाही.
आणि तुम्हाला सगळे खेळ खेळता येतात का ग्राउंडवर व्यवस्थित?
प्यायच्या पाण्याची सोय नाही इथं.
नाही नाही, ग्राउंडवर तुम्हाला खेळायला, ग्राउंडची लेवल आहे, ग्राउंड चांगलं आहे का तुम्हाला खेळायला?
प्यायच्या पाण्याला सोय नाही. प्यायच्या पाण्याची प्यायच्या पाण्याची पण सोय नाही आम्हाला. नाही, तेवढं नाही.
ग्राउंड चांगला आहे का? मग काय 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 ग्राउंड मध्ये काय प्रॉब्लेम आहे?
आणि ना शाळेमध्ये पाणी प्यायची सोय नाही.
गवत वगैरे आहे का तुमच्या ग्राउंडवर? गवत वगैरे उघडलेलं उगवलेलं आहे का
नाही नाही, इथं नाही.
खेळा समोरच्या ग्राउंडवर?
हा, इथं उगत असतं.
गवत.
शाळेमध्ये प्यायची सोय नाही.
आणि ग्राउंडवरचे खड्डे ते कोणी केले? खड्डे जे ग्राउंडवर आहेत
ते किल्ले किल्ल्याला हे घ्यायला, माती बिती घ्यायला.
मुलं ते माती घेऊन जाते.
ग्राउंडवरची माती घेतात किल्ल्याला. कोण कोण सांगतं घ्यायला ग्राउंडवरची?
हा, कोण नाही, मनानेच नाही, मनाने घेऊन जाते. कोण अडवत नाही.
का तुम्ही अडवत नाही?
नाही, प्यायच्या पाण्याची सोय पण नाही.
पिण्याचं पाणी पण नाहीये का?
हा हम्म सोड आणि ना त्याच्यामध्ये मुतून जाते.
नाही. ते जे पितो का पाणी समजे त्याच्यावर मुततात मुलं
हा, हा.
अरे बापरे.
खेळून.
टाकीचं हे तुटलंय, झाकण तुटलंय. ते टाक्या ते नाही आणत नाही.
मग तुम्ही पाणी करून आणता सगळे प्यायला?
आमचे आमचं घर लांब आहे म्हणून लोणी लोणी
लोणीवर येता तुम्ही?
साडेसतरा वर.
साडेसतराहून येतो. चालते चालते, नक्कीच आपण आहे ना तुमच्या ज्या समस्या आहेत ना त्या नक्कीच अधिकाऱ्यांना कळवू आणि अधिकाऱ्यांकडून आपण नक्कीच सगळ्या प्रकारची सुधारणा करून घेऊ. ओके. चांगलं शिक्षण, चांगलं ग्राउंड, सगळ्या परिसरामध्ये स्वच्छता, हे सगळं आपण करूयात. आणि मला असं साथ देत चला तुम्ही, कारण हे तुमचे हक्क आहे.